सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
माझ्याकडे आता लक्ष द्या, फार महत्वाची कथा सांगणार आहे मी तुम्हाला, फार महत्वाची. घर कसं बिघडलं जातंय हे ऐका, आता मी सांगतो तुम्हाला. आता फक्त आपसात कुणी अर्धा तास बोलू नका, थांबू आपण थोड्या वेळात. आता एकदम लक्ष द्या इकडे, एकदम एकदम लक्ष द्यायचं. राजा दशरथ या ठिकाणी येतोय आणि राजा दशरथ बस वशिष्ठ गुरुदेवाला म्हणतोय, इकडे लक्ष द्या, आता बोलू नका बरं. राजा दशरथ वशिष्ठ गुरुदेवाला म्हणतोय, गुरुदेव गुरुदेव, मला असं वाटतंय आरशामध्ये मी पाहिलंय कानावरचा एक केस राजा दशरथाचा पिकलेला दिसला. आणि लगेच राजानं डोक्यावरचा मुकुट काढला आणि सांगितलं, आता आपला एक केस जर पिकलेला असेल तर आता मला प्रपंचात राहण्याचा अधिकार नाही, आता हा मुकुट रामाच्या डोक्यावर ठेवला पाहिजे. काय रामायण आहे बघा, एक केस पिकला होता तर राजगादी रामाला द्यायचं ठरवलं होतं. आपले सगळे केस पिकलेत तरी आपल्या चाव्या सुनाकडे जात नाहीत अजून. पिकलेत ना, पांढरे झालेत ना, त्याला डाय करायचा, काळे करायचे, पण चाव्या मात्र सोडायच्या नाही. त्याला डाय काळे करून त्याला मेहंदी लावायची, बरोबर आहे ना? हा, त्याला मेहंदी लावायची बस. हा, मॅचिंग पाहिजे, मॅचिंग, बरोबर, सगळं मॅचिंग पाहिजे ना, मॅचिंग पाहिजे, मॅचिंग. हा, म्हाताऱ्या बायासुद्धा मॅचिंग बस. आम्ही लग्नाला गेलो होतो, लग्नाला गेलो होतो, लग्नाला ठिकाणी, आणि ती वरमाय रुसली होती. का रुसलाय तुम्ही? नाही नाही म्हणे, मला लग्नाला यायचंच नाही. अरे तुमच्या मुलाला अजिबात नाही लग्नाला. म्हणजे का कालला काय झालं लग्नाला? अजिबात नाही म्हणे, माझं जसं लुगडं आहे ना तशी मॅचिंग माझ्या कानातल्याची झाली नाही म्हणे. मॅचिंग म्हटलं आता ते केस पांढरे झालेत ना, त्याला सुद्धा हिरवं वंगण असं गोळच म्हटलं, आता काय अडचण नाही असं. अरे काय कशाची मॅचिंग महत्वाची नाही. इकडं लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. मॅचिंग असली पाहिजे, पण मला वाटतं मॅचिंग तुमची आणि देवाची झाली पाहिजे. देवाच्या दर्शनाची मॅचिंग होणं अत्यंत गरजेचं आहे, लक्षात घ्या. मला अत्यंत महत्वाची कथा सांगायची. आता आपसामध्ये कुणी बोलणार नाही, ही लक्षात आहे घ्या. आपसात कुणी बोलणार नाही, आता लक्ष द्या बस. आता उद्या तर आपल्याला हे मंदिर बंद करूनच कथा करायची आहे, मंदिर लावून घ्यायचे. शिवरात्री मग उद्या महाशिवरात्री, उद्या खूप गर्दी होईल ना, बरोबर आहे ना? खूप गर्दी आहे, गर्दी झाली त्याच्यामुळे मग आपल्या कथेत विक्षेप होईल ना आपल्याला. तुम्हाला जर एखादी जर नवीन बाई आली तिच्याकडे अशा बघत राहता, काय काय बघताय, काय बघताय तुम्ही, बिचारे दर्शन करतायत निघून जाय तुम्ही आपलं बास. अरे नजर लागेल ना बाबा, असं बघत जाऊ नका कुणाकडे असं. हां हां, असं बघत राहता. काय बघताय? ट्रॅक्टर जरी आलं तरी बघत राहता आणि मोटरसायकल आहे तरी बघत राहताय. अरे हे काही सगळं पुन्हा आयुष्यावर बघायच मिळणार आहे. कथा कधी ऐकायची, कथा कधी मिळणार आहे? याच्यामुळं तर आपलं आयुष्य वायाला गेलं. कथेमध्ये बडबड करणाऱ्याला पुढच्या जन्मामध्ये बेंडूक व्हावं लागतं हे माहिती ना तुम्हाला? कीर्तनी बडबड करील जो कोणी आणि बेंडूक होणी येईल जन्म असं लिहिलेलंच आहे. ऐका बरं, राजा दशरथ म्हणतोय, वशिष्ठ गुरुदेव माझा एक कानावरचा केस पिकलेला आहे की माझी अशी इच्छा आहे, ऐका तो तुम्ही सगळे, तुम्हाला एक कामाला येणार आहे हे, माझी अशी इच्छा आहे की आता ही गादी रामाला दिली पाहिजे, ही गादी मला नको. वशिष्ठ गुरुदेवाला आनंद होतोय आणि वशिष्ठ गुरुदेव म्हणतात, काय राजा एकदम सुंदर बोललास बघ, पण वेगी विलंबन करीन रूप. राजा या कामाला तू विलंब करू नकोस, वेगी विलंब न करीन रूप, अजिबात विलंब, वेळ करू नकोस, वेळ घालवायचा नाही राजा, लगेच लगेच रामाला गादी देऊन टाक. नाही महाराज, याच्यासाठी मुहूर्त पाहावं लागेल ना, मुहूर्त बघावं लागेल, मुहूर्त बघूनच ही गादी द्यावं लागेल ना. गुरुदेव म्हणतायत, राजा अरे ज्या दिवशी राम गादीवर बसणार आहे ना त्या दिवसासारखा मुहूर्त जगात कुठला नाही. आपण ज्या दिवशी रावण मारला त्याला सुद्धा मुहूर्त म्हणतो ना, त्याला दसरा म्हटलं जाते ना, मग ती मुहूर्त आहे. चांगल्या गोष्टीला मुहूर्त बघायचा नसतो राजा, विलंब करू नकोस राजा. त्या ठिकाणी सूचना घेऊन येत आहेत राजे, एका रात्रीचा विलंब करतायत. राजे म्हणतात की गुरुदेव एक रात्र थांबलं पाहिजे, आणि तीच एक काळ रात्र उजडली जाते, आणि तीच रात्र आता राम प्रभूला वनवासाला पाठवायला कारण ठरते. बघा सगळी अयोध्या आनंदी आनंद आहे. दुसऱ्या दिवशी सगळीकडे हार मस्त सजवलेला आहे, सगळी अयोध्या आनंदी आहे. कैकेयीला मात्र खूप आनंद होतोय, खूप आनंद होतोय. भरत शत्रुघ्न मामाच्या गावाला असतायत. कैकेयीला खूप आनंद होतोय. कैकेयीला नाव ठेवू नका बाबा, अजिबात नका ठेवू. कैकेयी ही रामायणाचा पाया आहे, पाया काय आहे? पाया. कैकेयी जर झाली नसती तर रामायण झालं नसतं. मग तुम्ही म्हणाल महाराज सगळ्याला रंग दिला जातो पण कैकेयीला का रंग दिला जात नाही? मी विचारतोय तुम्हाला, सीता नाव आहे का इथं कुणाचं? सीता असेल कदाचित एखाद्या वेळेला कुणाचं तरी असेलच, पाहुण्या रावळ्या तुमच्या सीता, गावात कुणाचं तरी सीता नाव असेलच ना. सीता असेल, एखाद्याचं नाव मांडवी असेल, एखाद्याचं नाव श्रुतकीर्ती असेल, कुणाचं नाव जानकी असेल. कौशल्या आहे का इथं? कौशल्या आहे. सुमित्रा, सुमित्रा आहे का इथं? सुमित्रा, सुमित्राही असेल, कौशल्य असेल. कैकेयी, अरे कैकेयी नाव आहे का? नाही ना. विचार असतील, नाव नसेल पण विचार, हा नाव नसेल कैकई पण विचार कैकईचे भरपूर जणीचे आहेत ना. काय विचार कैकईचे आहेत ना. अरे बस आपल्याच पोराला बस असलं पाहिजे, ग्लासभर दूध आपल्याच पोराला, जावयाच्या पोराला नसलं पाहिजे. हे विचार कैकईचेच विचार आहेत नाही सगळे. गरम गरम भाकर आपल्याच पोराला दिली पाहिजे, जावयाच्या पोराला शिळी भाकर, ही कैकईचेच विचार, सगळे कैकईचे विचार आहेत. एक एक गुण तरी कैकईचं तुमच्यात आहेत बघा, नक्की आहे. हा, हे कैकईचे गुण आहेतच. का कैकईच्या जीवनाला रंग दिला जात नाही? त्याचं कारण आहे दादा, पायाला कुणी रंग देत नाही. इमारतीला रंग दिला जातोय पण पायाला कुठे रंग दिला जातोय? पण सगळे लोक पायाला विसरतील पण इमारत मात्र पायाला कधी विसरत नसते. म्हणून सगळे लोक कैकईला विसरतील पण रामप्रभू कधी पायाला कैकईला विसरत नसतात. लक्षात घ्या, कैकई अत्यंत आनंदी आहे. नाव ठेवू नका कैकईला, सांगतो मी कैकई कशी बिघडली ती सांगतो. कैकई अत्यंत आनंदी आहे, अयोध्येतले लोक आनंदी आहेत. आणि कैकई सोबत एक गिफ्ट आलं होतं, गिफ्ट. हा, कोण? मंथरा. ही गिफ्ट होती, बापानं दिली होती सेवा करण्याकरता, तिनंच तर सगळं रामायण घडवलं ना. मंथरा ही लोभ आहे, लोभ, लोभ. आता मंथरा कैकई मातेच्या महालामध्ये जाते आणि कैकई मातेच्या महालात जाऊन म्हणते, काय करतेस राणी सरकार, काय करताय? काय अगं मी नटते, सजते, शृंगार करते. कशासाठी ग हे हार, कशासाठी ग हे फुलं, कशासाठी एवढी चांगली साडी, कशासाठी ग एवढा चांगला मेकअप, कशासाठी ग एवढे गळ्यामध्ये दागिने घातले, अगं कशासाठी काय विचारतेस? आज माझ्या रामप्रभूचा राज्याभिषेक आहे आणि राम गादीवर, माझा राम, माझा कैकईचा होता का राम? राम कौशल्याचा, पण माझा राम गादीवर बसणार आहे. काय जीवन आहे कैकईचं. नाव ठेवू नका रे बाबा, चांगली कैकई, मा तुमच्यापेक्षा तर नक्की चांगली आहे, हे लक्षात ठेवा. हा, कैकई माझा राम, माझा राम, माझा राम म्हणते. बस त्यावेळेला ती मंथरा म्हणते, काय राम तुझा राम, तुझा राम, काय राम, राम गादीवर बसणार आहे. कैकई म्हणते, लक्षात ठेव मंथरे, मंथरे, माझ्या राघवाबद्दल, माझ्या राघवाबद्दल एक जरी शब्द चुकीची बोललीस ना तरी हातात जीभ काढून देईल मंथरे तुझी. घरफोडी कुठली? अगं आमचं घर फोडाय निघाली, कशासाठी घर फोडते का आमचं? राघवाबद्दल बोलते. मंथरा म्हणते की कैकई लक्षात ठेव, लक्षात ठेव बाई, मी दासी ती दासीच राहणार आहे, पण लक्षात ठेव, भरताच्या गैरहजेरी, मामाच्या गावाला आहे ना, भरताच्या गैरहजेरीमध्ये जर राघवाचा राज्याभिषेक केला जात असेल, रामाचा राज्याभिषेक केला जात असेल, तर हे नक्कीच काहीतरी वेगळं आहे. ऐका ऐका, नक्कीच काहीतरी वेगळं आहे. रामाला गादी, भरताला त्याचा सेवक व्हावं लागेल. जाऊ दे आमचं काय, तुला सुद्धा आता कैकईला सांगते, तुला सुद्धा कौशल्याची आयुष्यभर सेवा करावं लागेल. आम्ही काय बाई दाशी ते दाशीत होतो आम्ही. कैकई ऐकायला तयार नाही. कैकई म्हणते घर फोडी, आमच्या घरामध्ये भांडण लावते, अजिबात इथं राहायचं नाही. कैकई काय मंथरा म्हणते काय केलं पाहिजे. आता मंथरा शेवटचं शस्त्र वापरते दादा, आणि तिथंच सगळा अपघात होतो ना. मंथरा आता रडायला लागते, हे शेवटचं शस्त्र आहे. मंथरा रडते ना, म्हणून एक मिनिट ऐका. मंथरा रडायल्यामुळे कैकई आता एक चूक करते. कैकई आता मंथरेला स्पर्श करते, हात लावते आणि मंथरेच्या डोक्यातला विकल्प आता ती स्पर्श झाल्यामुळं कैकईच्या डोक्यामध्ये जातोय. म्हणून दादा, घरातल्या रडणाऱ्या माणसाकडं घरातल्या कर्त्या बाईनं कधी लक्ष द्यायचं नसतंय. अरे रडतच असतात, बरोबर आहे का नाही? थोड्या सुना रडतच असतात, म्हणून काय तुम्ही लक्ष द्यायचं नसतंय. घर कशामुळं फुटतंय, तर घर हे रडणं हे फार मोठं शस्त्र आहे बरं का. हे रडलं की माणूस पगडला जातो. म्हणून रडणाऱ्या माणसाकडं घरातल्या कर्त्या माणसानं लक्ष द्यायचं नाही. आम्हाला तर बाई हे सगळं, आम्हाला तर काय आमचं काय कराय, सगळं मोठ्यालाच आहे, आम्हाला कुठं काय अजिबात नाही. मोठ्याची पोरं परळीला शिकायला, लहान्याचे पोरं बीडला शिकायला, आपले पोरं गावातल्या अंगणवाडीतला भात खाऊको बिनगिवणी ढेऱ्या झाल्या. आणि तिथं नवरा पगळला की घराचे दोन तुकडे होतात. तुम्हाला सांगू मी, तुमचे नवरे नाहीत बघा इथं, पण तुमचं जर कदाचित एकत्रित कुटुंब असेल ना, जेवढे दिवस एकत्रित राहताय तेवढ्या दिवस एकत्रित राहा. लगेच अरे अक्षदा पडले की तुम्ही वेगळं दुकान मांडताय राव, कसं आहे? लगेच वेगळं दुकान मांडत असतात का कुठं? राहा. एकत्रित कुटुंबातला जो आनंद आहे तो आनंद दुसरीकडे मिळणार नाही. मजा होती मला जुन्या काळामध्ये. अरे काय 15-20 माणसाची अशी पंगत, मला चांगलं आठवतंय आमच्या घरामध्ये 22 माणसं होते, एकत्रित जेवायला बसायचे सगळे एकत्रित, लहान मोठे 22 होते महाराज. तुम्ही अंकुश अण्णाला विचारा, लहान मोठे, आमचं एकत्रित कुटुंब होतं त्यावेळेला. हे 22 होते. आमची एकटी आजी होती, बस तिनं वाढायचं, बस असं बसायचं, थाट असायचं सासूचा जुन्या काळात राव, आता काय थाट राहिलाय का? अरे बसायचं, आत्या कोणती भाजी केली पाहिजे, आत्यानं जी सांगायची तीच करायची. आत्या तेल नाही आज इंड्रेल टाकायचं आहे तरी टाकावं लागतंय, आज इंड्रेल टाकलं पाहिजे. सासू सांगून तो पर्व काळ होता का नाही सांगा, होता का नाही तुमच्या काळात सांगा. आता राहिला कुठं, आता कुठं राहिला?
हा, एवढ्या किती भाकरी केल्या पाहिजे हे सुद्धा सासूला विचारावं लागत होतं. एखादी जर शिल्लक झाली एका भाकरीसाठी 10 शिव्या खावं लागत होत्या, होत्या का नाही सांगा? आता कुठं राहिलं? आता जी स्वयंपाक करते तिचाच नवरा जेवायला बसतो, दुसरी वाकून त्यांचं चाललंय का आपण नंतर जेवू. हा, असं आहे आता. आता काय राहिलं? असला काळ होता, मस्तपैकी काळ होता बघा. एकत्रित राहा, एकत्रित कुटुंब चांगलं असतं दादा. माझ्याकडे लक्ष द्या. मंथरा हात लावते, रडणाऱ्या माणसाकडे लक्ष द्यायचं नसतंय. आणि आता एक मिनिट ऐका, मंथरा ती हात लावल्याबरोबर विकल्प डोक्यात गेला. रामाला माझा राम म्हणणारी कैकेयी बिघडली बघा, मंथरेनं बिघडवली बघा. विकल्प प्रवेश केल्याबरोबर मंथरा ती कैकेयी म्हणते, मंथरा म्हणते ते बरोबर तर नसेल ना? माझा राम, माझा भरत इथं नसताना, भरत मामाच्या गावाला गेलेला असताना राजानं जर रामाचा राज्याभिषेक भरताच्या गैरहजेरीत ठेवला असेल तर भरताला गादी देण्याचा विचार नाही, रामाला गादी आहे, मग भरताला काय सेवक करतो का? आता मंथरा सांगते तसं ऐकते बघा. काय केलं पाहिजे मंथरे, हे सुद्धा मीच सांगितलं पाहिजे. आता तूच सगळं केलंय तर तूच सांगितलं पाहिजे, आता तूच सांग. मंथरा म्हणते, ऐका, मंथरा म्हणते आता एक काम केलं पाहिजे. तू काय केलं पाहिजे मंथरे सांग आता. आता तू एक काम कर, संध्याकाळी राजे येतील, काळी साडी घालायची, काळी अंगावर काळी साडी, म्हणून अजून काळ्याला किंमत नाही बरं का, काळ्याला अजिबात किंमत नाही आपल्याकडं. काळे कपडे कधी घालत जाऊ नका, अजिबात नाही, काळं चांगलं नसतंय. काळं एकदम काळं म्हणतो मी, निळं जांभळं बोलत नाही मी, एकदम काळं म्हणतो बरं, एकदम काळं, एकदम काळं. काळ्या कपड्याला आपल्या संप्रदायात किंमत नाही, आपल्याकडं पांढऱ्याला किंमत आहे, आपल्याकडं पिवळ्याला किंमत आहे. काळे वस्त्र अंगावर धारण करायचे, अलंकार सगळे काढून ठेवायचे आणि कोप भवनामध्ये जाऊन बसायचे. जुन्या काळामध्ये प्रत्येक वाडा बांधला की एक कोप भवन असायचं. कोप भवन म्हणजे काय ऐका मी सांगतो. कोप भवन म्हणजे रुसून बसायची खोली, प्रत्येक घरात असायची. काही राग आला की त्या ठिकाणी जाऊन बसायचं. हा, मग तुम्ही म्हणाल की महाराज आता का बांधलं जात नाही कोपभवन? त्याचं कारण आहे बाबा, सांगू का तेवढं कारण सांगू का? त्याचं कारण आहे आता सगळं घरच कोपभवन झालेलं आहे, बरोबर आहे ना? आता घरातली सगळे माणसंच रुसतात महाराज, त्याच्यामुळे कोपभवन बांधायची गरजच नाही आता. मंथरा सांगते, कैकेयी कोपभवनामध्ये जाऊन बसते आणि कोपभवनामध्ये राजे येतात. कुठे आहे कैकेयी? मंथरा असं बोट करते, राजे तिथं जातात. पण राजाचं वय झालेलं होतं आणि राजा आता कैकईची स्तुती करतोय राजा, कैकईची स्तुती करतोय, तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करतोय, पण हात लावल्याबरोबर कैकई म्हणते, हात लावू नका मला, बाजूला काढा हात. काय झालंय? राजा म्हणतोय मला माहिती आहे उद्या रामाचा राज्याभिषेक आहे ना, आणि ही गोष्ट मी तुला सांगितली नाही म्हणून तू रुसली असशील ना, पण मला तुला वाटत होते कोण्या नोकराच्या हाती ही बातमी तुला द्यावी, पण नाही, मला वाटत होतं की कैकई तू माझी लाडकी आहेस ना, म्हणून हा निरोप मी स्वतः जाऊन द्यावा. त्यावेळेला राजा दशरथाला कैकई सांगते, रामाचाच विचार, आमचा काय विचार आहे का? आमचा कधीतरी विचार कर जा, नेहमी रामाचा विचार करताय, नेहमी रामाचा विचार करताय, अरे आमचा कधी विचारच नाही. आनंदाच्या भरामध्ये राजे शब्द देतायत बघा. राजे म्हणतायत, कैकई ऐका, कैकई तुला जे पाहिजे ते मागून घे, कैकई मी आनंदात आहे. कैकई हात झटकते, काय मागून घे, सगळं कौशल्यालाच दिलंय, <coughs> सगळं सुमित्रेला दिलंय, आम्हाला काय दिलंय? सगळं जानकीला आणि रामाला दिलंय. बोल तुला काय पाहिजे? मला काय देताय? माझे राहिलेलेच दोन वर तुमच्याकडे बाकी ते आधी द्या. राघव म्हणतात दोनच काय? राजे म्हणतात दोनच काय कैकई, चार वर तू मागून घे, चार वर, तू चार वर जरी मागून घेतले तरी मी द्यायला तयार आहे. चार नकोयत मला, माझे दोनच द्या. कोणते दोन वर? कैकईनं सांगितलंय की पहिल्या वरानं काय भरताला गादी आणि दुसऱ्या वरानं रामाला 14 वर्षाचा वनवास. काय लोक असतील हो महाराज. संगती करायची असेल तर कैकईनं मंतरेची संगती केली म्हणूनच कैकई बिघडली ना. मग तुम्हालाही माझी विनंती, तुम्ही एवढे आलात ना तेवढ्यानेच ऐका. माणसानं मरणाला नाही भिलं तरी हरकत नाही, माणसानं गरिबीला नाही घाबरलं तरी हरकत नाही, घाबरायचं नाही, पण माणसाला कुसंगतीला नेहमी घाबरलं पाहिजे. गावातल्या जेवढ्या वाईट वाईट बायका आहेत ना त्यांच्या संगतीत कधी राहायचं नाही, अजिबात नाही. चहा प्यायला सुद्धा बोलवाय ना, म्हणजे अजिबात नाही, जवळून सुद्धा जायचं नाही. मी रामायणातलं सांगतो तुम्हाला, रामायणात अजिबात नाही, तसल्याच्या संगतीत राहायचं नाही, अजिबात नाही. चांगल्याच्या संगतीमध्ये राहणं अत्यंत गरजेचं आहे दादा. चांगल्याच्या संगतीत राहा, वाईटाची संगत कधी करू नका. कैकईसारखी पवित्र स्त्री सुद्धा संगतीनच बिघडते ना, नाही तर कैकई खूप चांगली आहे, बिघडून जाते.
ती कैकई म्हणते, नाही सुमंत्रे, मी पहिल्या वरानं रामाला वनवास मागते आणि दुसऱ्या वरानं भरताला गादी. मंत्रा म्हणते, नाही कैकई, तू जर पहिल्या वरानं रामाला वनवास मागितला आणि वनवास हा शब्द ऐकून जर राजा मेला तर गादी कुणाला? गादी भरताला मिळणार नाही. असं कर, आधी पहिल्या वरानं भरताला गादी, दुसऱ्या वरानं वनवास. आता राजा मेला तरी चालेल पण गादी मात्र भरताला मिळाली पाहिजे. काय कधी विचार असतील, नवरा मेला तरी चालेल पण गादी मिळाली पाहिजे. नवरा मेला तरी चालेल पण तुम्हाला सुख मिळालं पाहिजे. नका दादा, असं करू नका. नवरा नसल्याच्या नंतर काय दुःख असते. ज्या बाईला नवरा नसेल तिला कधीतरी विचार. नवरा नसलेल्या बाईनं किती चांगलं जगू द्या, लोक तिला नावं ठेवल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती तुम्हाला, बिचारा तुमचा कसाही असू द्या, कसाही असू द्या, तुम्ही त्याच्यावर प्रेम करणं अत्यंत गरजेचं आहे. करा. नवरा नवराच असतो, तो देव असतो आपल्यासाठी. मग आपला कसला जरी असला तरी आपलाच आहे. बाहेरचे लोक कधी कामाला येत नसतात, लक्षात ठेवा. खूप प्रेम करत असतील दुसरे लोक तुमच्यावर, पण अंतकाळाच्या वेळेला दुसरे सोबत येणार नाहीत. राजा मेला तरी हरकत नाही, पण गादी भरताला मिळाली पाहिजे. काही विचार असतील हो दादा. कैकई म्हणते, मालक राजे, माझा पहिला वर आहे, भरताला गादी द्या. भरत त्यावेळेला राजा दशरथ काहीच म्हणत नाही, आनंदी होतात. अगं काय कैकई, दिली दिली, वचन दिलं तर दिली गादी. कारण रघुकुलाची रीत आहे, प्राण गेला तरी चालेल पण वचन गेलं नाही पाहिजे. दिली. अगं काय कैकई, रामही माझाच आहे आणि भरतही माझाच आहे. कोण्यातरी मुलाला गादी मिळाली, काय हरकत आहे, काय हरकत आहे. दुसरा वर काय आहे? दुसऱ्या वरानं रामाला 14 वर्षाचा वनवास. वनवास हा शब्द ऐकल्याच्या नंतर राजे दशरथ आता धारातीर्थी कोसळतात. राजा आता बेशुद्ध होतात. त्या कॉटवर राजे पडलेले आहेत. तुम्ही चित्र डोळ्यासमोर उभं करा. कैकई खाली बसलेली, कुसंगतीनं बिघडली ना दादा कैकई, संगती चांगली नव्हती ना कैकईला, बिघडली कैकई. नवरा पडलेला आहे मूर्छित येऊन, तरी कैकई काही बोलत नाही.
ऐका बाबा, सकाळ होते आणि सकाळ झाल्याच्या नंतर सगळे अयोध्येतले लोक आनंदानं घोड्या उभा करतायत. आज आमचा राम राजा होणार, आमचा राम राजा, आम्ही त्याची प्रजा असं म्हटलं जातंय. ऐका, सिंहासन सजवलं जातंय आणि सिंहासन सजवून सगळे लोक हार घेऊन वाट बघतायत. राघव का तयार होत नाहीत, राजे कुठं का दिसत नाहीत? म्हणून आता सुमंत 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 म्हणजे अयोध्येचा प्रधान आहे. सुमंत आता कैकेयीच्या महालाकडे जातोय. का पडलेत आईसाहेब, राजेसाहेब असे, राणीसाहेब का पडलेत असं म्हटल्याच्या नंतर कैकेयी म्हणते, काही नाही, माझे दोन वर यांच्याकडे शिल्लक होते आणि ते वर मी मागितलेत म्हणून तुमचे राजे पडलेले आहेत. काय वर होते? पहिल्या वरानं भरताला गादीन, दुसऱ्या वरानं रामाला वनवास. ऐका बाबा, वनवास म्हटल्याच्या नंतर आता सुमंताच्या डोळ्यातून एक खळखळा पाणी यायला लागलं आणि सुमंतजी राघवाच्या रूमकडे जात आहेत. राघवा, हा काका.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.